नमस्कार, मी युवा उत्सव मित्र मंडळाचा संस्थापक आहे. हे मंडळ कमीत कमी आम्ही पंचवीस ते तीस वर्ष चालवत आहे. तसेच ह्या मंडळाचे संस्थापक अजून एक सचिन अरविंद नाईक आहेत. आम्ही सर्वजण मिळून हे मंडळ जवळजवळ पंचवीस तीस वर्ष लंगरची सेवा, जी की कमीत कमी रोजचे सातशे आठशे लोकं तरी आपल्या इथे जेवण करतात. आणि आम्ही याच्यासाठी केलं, आम्ही डेकोरेशनवर याच्यावर तुम्ही बघतच आहात, डेकोरेशन याच्यावर आमचा काही खर्च नसतो. आम्ही फक्त एक की बाबा आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी मानवतेची, म्हणून आम्ही ज्यांना भुकेले जे आहेत त्यांना कुठेतरी जेवण मिळावं. ह्या दहा दिवसात आमचा हा पूर्णपणे हाच प्रयत्न असतो की सर्वांना उपाशी पोटी न ठेवता जेवढं मंडळाकडून होता येईल तेवढं आम्ही प्रयत्न करत असतो की सर्वांना इथे, आणि कमीत कमी सातशे आठशे तर मी असंच सांगतो आपल्याला, त्याच्यावरून जास्त पण लोकं येतात. तर त्यामुळे आणि या सर्व कार्याला माजी नगरसेविका सो सिंधुताई अरविंद नाईक, परत जिल्हाध्यक्ष आपले होते ते अरविंद नाईक साहेब, परत त्यांचा मुलगा जे मंडळाचे सर्व संस्थापक आहेत सचिन अरविंद नाईक, हे सर्वजण नेहमी भरघोस हाताने मदत करत असतात मंडळाला. त्याबद्दल पण मी त्यांचे पण धन्यवाद मानतो. आणि भरपूर असं मंडळाकडून छोटे मोठे कार्यक्रम तर राबवले जातातच, पण तरीसुद्धा सर्वात मोठं कार्य आमचं हे असं आहे की अन्नदान हे आमचं सर्वात मोठं कार्य आहे. आणि कु मला नाही वाटत की वाशीमधील कुठलंही मंडळ दहा दिवस जेवण देत असेल या अन्नदान करत असेल. इथले सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व कार्यकर्ते हे खूप म्हणजे मेहनत घेतात यासाठी, आणि त्यामुळे हे मंडळ आज पंचवीस वर्ष चालू अन्नदानाचा कार्यक्रम चालू ठेवले शकलेले, आणि जे दान करतात त्यांचा पण आम्ही खूप आभारी आहोत.